समस्या सोडवण्यापेक्षा सत्ताधारी भावनेच्या राजकारणात व्यस्त. सत्ताधाऱ्यांनी देशावर दोनशे पाच लाख कोटी रुपयांचे कर्ज केले असून यातून लाखो युवकांच्या हाताला काम देऊन देशातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देता आली असती. मात्र सत्ताधाऱ्यांनी अनेक बड्या उद्योगपतींचे लाखो रुपयांचे कर्ज माफ केल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री जयंत पाटील यांनी केली. सध्या देशातील समस्या सोडवण्यापेक्षा सत्ताधारी मंडळी भावनेचे राजकारण करीत असल्याचा आरोपही त्यांनी केला. पाटील म्हणाले, देशावर कर्जाचा डोंगर वाढत असून दिवसेंदिवस रुपयांचे अवमूल्यन होत आहे. देशात अशीच परिस्थिती राहिल्यास श्रीलंकेसारखी राजकीय अराजकता देशात घडेल, अशी भीतीही त्यांनी व्यक्त केली. शिर्डी येथील पक्षाच्या शिबिरास सतराशे प्रतिनिधी उपस्थित होते. शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला, मात्र शिबिरास फारशी प्रसिद्धी मिळू नये अशी व्यवस्था करण्यात आली होती. सध्या देशात महागाई, बेकारी, शेतीमालास भाव आदी देशासमोरील प्रश्नावर चर्चा केली जात नाही. भावनेच्या राजकारणास प्राधान्य दिले जात आहे, असे ते म्हणाले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.